Shivkrupa नोकरी मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ मिळत राहतील.
महाराष्ट्र शासनाची ही नवीन जाहिरात निघाली आहे मित्रांनो. वित्त विभागामध्ये सहसंचालक व लेखा कोषागार पुणे विभागमध्ये ही भरती निघालेली आहे. आपण सर्वप्रथम जाहिरात वाचून घेऊया. महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना क्रमांक सेवा प्र दोन हजार तेवीस प्र क्रमांक झिरो सिक्स कोषा प्रशासन दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार संचालनालय लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई याचे कनिष्ठ लेखापाल सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहे. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक नियुक नियुक्ती प्राधिकरण विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती पुणे तथा सहसंचालक लेखा कोषागारे पुणे विभाग यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांनी संचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे या विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे, कोषागार कार्यालय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर येथील कनिष्ठ लेखापाल गट क सरळ सेवेने भरतीसाठी फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज टपालाद्वारे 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 कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. आपल्याला या भरतीमध्ये फॉर्म भरायचा असेल तर आपल्याला सर्व हे फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे. पोस्टाने वगैरे पाठवलेले फॉर्म आपले एक्सेप्ट होणार नाही. त्यासाठी आपल्याला ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, H T T P S double colon Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटचा वापर करून आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग कनिष्ठ लेखापाल परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जवळपास पंच्याहत्तर जागा निले पंच्याहत्तर जागा निले पंच्याहत्तर जागा निले पंच्याहत्तर जागा निलेल्या निघालेल्या आहे. त्यामध्ये कनिष्ठ लेपाका लेखापाल याला वेतन श्रेणी आहे सातव्या वेतन आयोगानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत पगार राहील आणि टोटल आहे जागा यामध्ये पंच्याहत्तर.
आपण फॉर्म भरल्यानंतर उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज पद्धतीने अर्ज खालील वेळापत्रकानुसार मागवण्यात येत. ऑनलाईन अर्ज सुरू दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी पाच वाजल्यापासून चालू होईल ही वेबसाईट. आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख जी आहे ती तीस एक दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म भरू शकता. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख जी आहे ती तीस एक दोन हजार पंचवीस रात्री बारापर्यंत म्हणजेच तेवीस वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत आहे. अवधी जो आहे अवधी जो आहे तो सध्या वेबसाईटवर उपलब्ध नाही. जेव्हा वेब एक्झाम राहील त्यावेळेस वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशपत्राद्वारे कळवल्या जाईल. कनिष्ठ ले लेखापाल संवर्गातील रिक्त पदाचा सामाजिक व समांतर आरक्षणानिहाय तपशील खालीलप्रमाणे. त्यामध्ये त्यामध्ये कास्ट वाईज आरक्षण दिलेलं आहे, जसं की अनुसूचित जाती जमाती, भटक्या जाती जमाती, तुम्ही यामध्ये सर्व पाहू शकता. तुम्ही तुमच्या कास्टनुसार यामध्ये सर्वसाधारण जागा दिलेल्या आहे, महिलांसाठी आहे, खेळाडूंसाठी आहे, माजी सैनिकासाठी आहे, अंध अल्पदृष्टीवाले, दिव्यांग, अंशकालीन कर्मचारी, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त.